गणेशोत्सव काळात पैठण शहरवासियांनी कायदा आणि सुव्यवस्थेचे नियम पाळून आनंदाने गणेशोत्सव साजरा करावा असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांनी केलं. पैठण पोलीस स्टेशनच्या वतीने रविवारी चोवीस ऑगस्ट रोजी आयोजित शांतता समितीच्या बैठकीत ते बोलत होते. गणेश मंडळे, गणेश भक्त आणि पैठण पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व गावातील नागरिकांसाठी चर्चा, विनिमय आणि समस्याबाबत पैठण पोलिसांनी आढावा घेतला. उत्सव काळात मंडळाच्या पदाधिकारी अथवा कार्यकर्त्यांनी गैरकृत्य केल्यास कडक कारवाई केली जाईल असा इशारा यावेळी पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांनी यावेळी दिला. या बैठकीत शहरातील घाणीचं साम्राज्य, मोकाट जनावरे, खंडित होणारा वीज पुरवठा, अवैध दारू विक्री, उघड्यावरील मांस विक्री, मिरवणूक, रस्त्यावरील अडथळे, महिलांची सुरक्षितता, सामाजिक देखावे, प्रबोधनात्मक कार्यक्रमासह अनेक विषयांवर या शांतता समितीच्या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. प्रास्ताविक पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांनी केलं. सूत्रसंचालन उपपोलीस निरीक्षक संभाजी खाडे तर आभार प्रदर्शन उपनिरीक्षक प्रमोद यादव, उपनिरीक्षक ऋषिकेश तळेकर यांनी केले. या शांतता कमिटीसाठी माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, सार्वजनिक गणेश महासंघाचे अध्यक्ष राजू गायकवाड, व्यापारी महासंघाचे स्वदेश पांडे, उमेश तट्टू, पवन लोहिया, तुषार पाटील, काझी कलीमुल्ला, श्याम पंजवानी, योगराज बुंदिले, पोलीस कॉन्स्टेबल सुधीर बाहुळे, राजेश आटोळे यांच्यासह अनेक व्यापारी, गणेश मंडळाचे पदाधिकारी, विविध पक्षाचे कार्यकर्ते, सर्व धर्मीय पैठणकर उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan.